नमस्कार, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याला समाज केवळ एक त्वचेचा आजार समजतो, पण तो भोगणाऱ्या व्यक्तीलाच माहीत असतं की हे दुःख किती खोल आहे. तो आजार म्हणजेच सोरायसिस. कोणाच्या कोपरावर पांढरट खवले असतात, कोणाच्या डोक्यात सतत कोंड्यासारखे पापुद्रे निघतात, तर कोणाची त्वचा लाल होऊन तिला भेगा सुद्धा पडतात. लोक विचारतात हे काय झालंय, आणि तिथूनच सुरू होतो आत्मविश्वासाचा प्रवास खाली जायला, म्हणजेच आत्मविश्वास खचायला. पण आज हा व्हिडिओ आणि ऑडिओ पूर्ण ऐकल्यानंतर तुमच्या मनातील सोरायसिस बद्दलची भीती कायमची निघून जाईल हे मात्र नक्की. कारण आज आपण याला विज्ञानाच्या आणि आयुर्वेदाच्या नजरेतून अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. आपली त्वचा सतत नूतनीकरण करत असते. जुनी त्वचा निघून जाते आणि नवीन त्वचा येते. म्हणजे सामान्यतः ही प्रक्रिया पूर्ण व्हायला अठ्ठावीस ते तीस दिवस लागतात. आपल्याला ते जाणवतही नाही, पण ज्याला सोरायसिस असतो त्या शरीरात एक गल्लत होते. आपली रोगप्रतिकारक शक्ती जी खरं तर बाहेरच्या व्हायरसशी लढण्यासाठी असते, ती चुकून आपल्याच त्वचेच्या पेशींना शत्रू समजून त्यांच्यावर हल्ला करते. यामुळे काय होतं, ज्या पेशी तीस दिवसात तयार व्हायला पाहिजेत त्या अवघ्या तीन ते चार दिवसात तयार होतात. विचार करा, एकावर एक पेशींचे थर साचत गेले तर काय होईल? तिथे लाल चट्टा तयार होतो आणि त्यावर चांदीसारखे पांढरे खवले दिसू लागतात. यालाच आपण सोरायसिस म्हणतो. म्हणजे हा केवळ स्किन प्रॉब्लेम नाही, तर हा तुमच्या इम्युन सिस्टमचा गोंधळ आहे. सोरायसिस प्रत्येकाला सारखाच दिसत नाही. म्हणजेच पहिला बघा फ्लॅग सोरायसिस, सर्वात सामान्य. गुडघे, कोपर आणि पाठीवर लाल चट्टे येतात. दुसरा scalp सोरायसिस. अनेकांना वाटतं हा फक्त कोंडा आहे, पण हा जड पापुद्राचा थर असतो जो केसांच्या कडेला येतो. तिसरा नेल सोरायसिस, नखांचा रंग बदलतो, नख जाड होतात किंवा त्यांना खड्डे पडतात. आणि चौथा सोरायटिक आर्थरायटिस. जेव्हा सोरायसिस सांध्यापर्यंत पोहोचतो तेव्हा सांधे दुखू लागतात. याचं लक्षण काय, तर असह्य खाज सुटणं, त्वचा फाटून रक्त येणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समाजात वावरताना मनात येणारा संकोच. डॉक्टर म्हणतात हे जेनेटिक आहे, पण केवळ जेनेटिक असून चालत नाही, त्याला काही ट्रिगर्स लागतात. म्हणजे अशी कारणं जी या सुप्त आजाराला जागं करतात. पहिलं कारण आहे अतितणाव. म्हणजे नव्वद टक्के रुग्णांमध्ये मानसिक ताण वाढला की सोरायसिस वाढतो. दुसरं चुकीचा आहार. आयुर्वेद याला विरुद्ध आहार म्हणतं. दूध आणि मासे एकत्र खाणं, अति आंबट किंवा खारट खाणं, व्यसनं म्हणजेच दारू आणि सिगारेट सोरायसिसचे सर्वात मोठे मित्र आहेत. हवामान, थंडीत त्वचा कोरडी पडली की हा आजार डोकं वर काढतो. अनेकांना सवय असते, टीव्हीवर जाहिरात पाहिली किंवा मेडिकलवरून मलम आणलं आणि लावलं, तात्पुरतं बरंही वाटतं, पण पंधरा दिवसांनी तो पुन्हा येतो. का? कारण मलम फक्त वरचा पापुद्रा साफ करतं. तुमच्या शरीराच्या आत जी आग लागली आहे, जी इम्यून सिस्टम बिघडली आहे, त्यावर मलम काहीच काम करत नाही किंवा करू शकत नाही. हे अगदी तसंच आहे जसं झाडाची पानं सुकली तर आपण पानांवर पाणी शिंपडतो, पण खरं तर पाणी मुळांना द्यायला हवं ना. सोरायसिस मूळ रक्तामध्ये आणि प्रतिकार शक्तीमध्ये आहे. आयुर्वेद सोरायसिसला कुष्ठरोगाच्या श्रेणीत ठेवतो, पण घाबरू नका, याचा अर्थ हा बरा न होणारा आजार नाही. आयुर्वेद सांगतं तुमच्या शरीरातले पित्त दोष आणि वात दोष बिघडले आहे आणि तुमचं रक्त दूषित झालं आहे. आमच्या आधार आयुर्वेद सोरायसिस रिव्हर्सल प्रोग्राममध्ये आम्ही तीन गोष्टींवर काम करतो. पहिली डिटॉक्स, पंचकर्माद्वारे शरीरातील विषारी घटक बाहेर काढणे. दुसरं रक्तशुद्धीकरण, अशा वनस्पती ज्या रक्तातील उष्णता कमी करतात. तिसरं इम्युनिटी बॅलन्स, तुमची रोगप्रतिकारक शक्ती पुन्हा शांत करणे, जेणेकरून ती स्वतःच्याच त्वचेवर हल्ला करणार नाही. हा नव्वद दिवसांचा प्रवास आहे. यात आम्ही रुग्णाला फक्त औषधं देत नाही, तर त्याचा आहार आणि विचार करण्याची पद्धत बदलतो. मित्रांनो, सोरायसिस हा काही शाप नाही, हा तुमच्या शरीराने दिलेला एक सिग्नल आहे की आत काहीतरी बिघडलंय, त्यावर लक्ष द्यायला पाहिजे. जर तुम्ही योग्य पथ्य पाळलं, वेळेवर औषधं घेतली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ताण घेणं सोडलं, तर सोरायसिसवर नक्कीच मात करता येते बरं का. आणि आज महाराष्ट्रात हजारो लोक ए ए पी आर प्रोग्रामच्या मदतीने पुन्हा एकदा उन्हात फिरू लागले आहेत, हाफ शर्ट घालू लागले आहेत आणि त्यांचा हरवलेला आत्मविश्वास सुद्धा त्यांना परत मिळालेला आहे. लक्षात ठेवा, त्वचा बदलली तरी तुम्ही बदललेले नाही तर स्वतःवर प्रेम करा आणि योग्य उपचार निवडा. तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाला हा त्रास असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. सोरायसिस मुक्त आयुष्याची सुरुवात आजच करा. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.